नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये काल कोर्ट केस निकाल लागला आणि हा एपिसोड प्रदर्शित झाल्यानंतर अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली याने लाईव्ह येऊन प्रेक्षकांचे आभार मानले, सोबतच प्रेक्षकांसोबत काही गप्पाही मारल्या.
I know आज हाय, हॅलो, नमस्कार. आजचा एपिसोड बहुतेक सगळ्यांना खरंच खूप आवडला आहे. Hello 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 everyone.
यामध्ये त्याने अनेक गोष्टींचा खुलासा केला आहे.
Yes,
तर तर पहा अर्जुनचा हा लाईव्ह व्हिडिओ.
कोर्टाचा सिक्वेन्स आणि अ, त्यात अ, भरपूर काही होतं मलाही आणि अम, खूप बोलायचं होतं आणि मला मला बऱ्याच लोकांचे फोन्स आलेत की छान चाललाय सिक्वेन्स, मस्त चाललाय सिक्वेन्स खूपच आणि I am very sure तुम्हाला सगळ्यांना पण तो सिक्वेन्स खरंच खूप आवडला असेल अशी मी आशा करतो. हो, अ, मला माहीत, I I don't know तुम्ही नॉन महाराष्ट्रीयन आहात, येस, पण I can say that की मी इथेच जन्मालो आहे. डोंबिवलीकर आहे मी. स्पष्ट सांगायचं झालं तर डोंबिवलीमध्ये जन्मालो आणि शाळा पण तिथेच होती. कॉलेजमध्ये असताना पण डोंबिवलीमध्येच होतो. या फील्डमध्ये आलो तेव्हा सुद्धा डोंबिवलीमध्येच होतो आणि त्यानंतर बऱ्याच वर्षांनी मी शिफ्ट झालो. आजचा episode was the best. Thank you Tanisha, thank you. आजचा एपिसोड सगळ्यां सगळ्यांचं हेच म्हणणं की आजचा एपिसोड खरंच खूप छान होता and thank you so much. तुम्ही इतकं प्रेम अ, प्रेम दिलं आहे अर्जुनला, प्रत्येक कॅरेक्टरला, या शोला आणि म्हणूनच अ, हा शो इतका you know इतका फेमस होऊ शकला आहे. जे टॉप रेटिंग्स आम्ही नेहमी सांगतो ते फक्त तुमच्यामुळेच झालं आहे. हा, thank you, thank you, thank you so much. Where is your son Sakshi? अ, माझा मुलगा आता घरी आहे, मी आता शूटवर आहे. आमचा मागे आमचा बंगलो आहे, अ, सुभेदार हाऊस. सुभेदार हाऊसच्या बाहेर आहे मी. मला इतके मेसेजेस आले तुमचे सुद्धा आणि अम, मला नो काय सांगावं, मला शब्द सुचत नाही आहे. पण खरंच कोर्ट सिक्वेन्स जेव्हापासून सुरू झालं आहे, तीस दिवसात निकाल होणार आहे हे जेव्हा आम्हालाही कळलं, मलाही कळलं, तेव्हापासून it's like I have to be on toes की आता तीस दिवसात निकाल आहे, सो भरपूर गोष्टी करायचे, एक्स्ट्रा काम असेल, काम वाढेल, त्यात अं, त्यात आजारपण, तब्येत बरी नव्हती, but each and everything is a part of work. आजचा एपिसोड खरंच खूप छान होता. हो, पण आजचा एपिसोड छान होता, खरंच खूप छान होता आणि प्रत्येकाची मेहनत होती त्यामागे. रायटर असू द्या, स्क्रीन प्ले रायटर असू द्या, लाईटमॅन असू द्या, cameraman, director, channel, each and every person, promotion team, जे मध्ये आम्ही ॲड्स तुम्ही बघायचा की दोन दिवसात आता निकाल, तीन दिवसात आता निकाल, दहा दिवसात आता निकाल, ती पूर्ण प्रमोशन टीम आहे. त्यांनी पण खूप छान काम केलं आहे. ते प्रमोट करत गेले प्रत्येक गोष्ट आणि त्याप्रमाणे स्क्रीन प्ले स्क्रीन प्ले आमच्या आमच्यासमोर आलं, स्क्रिप्ट आणि आमच्यासमोर. हो, कधी कधी कसं असतं ना की when you shoot for a serial तेव्हा असं असतं की you can expect की तुम्हाला अम, दहा बारा दिवस तुम्हाला आधी स्क्रिप्ट तुमच्या हातात असेल आणि तुम्ही पाठांतर करा आणि तुम्ही तयार व्हा. No, it's a daily episode, so you have to be prepared, you have to be on toes. प्रत्येक दिवस ही एक नवीन परीक्षा असते प्रत्येक ॲक्टरसाठी. माझ्यासाठी असं म्हणत नाही, सिरियलमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक ॲक्टरसाठी एक परीक्षा असते आणि म्हणूनच मी सांगेन नेहमी की सिरियलचा जो ॲक्टर असेल तो कधी कुठेही फिट होऊ शकतो, because तो पटकन लाईन्स याद होतात एक तर आणि सेकंडली त्याला वेळ लागत नाही परफॉर्मन्ससाठी.
So each and every person who is working for the daily soap, hats off to each and every one. खरंच जी प्रत्येक प्रत्येक जण इतकं काम करत असतो आणि इतकं मनापासून काम करतात. मी स्वतः पाहिलं आहे. माझे को ॲक्टर्स पण आहेत जे माझ्यासोबत असतात, मी त्यांनाही बघतो. माझे सिनियर्स आहेत जे माझ्यासोबत शोमध्ये आहेत, त्यांच्याकडनं बरंच काही शिकत असतो मी. मूवीज करायला हवेत तुम्हाला? नक्कीच मला आवडतील मूवीज करायला. Waiting for a good script. काही आलं चांगलं तर मी नक्की करेन. फिल्म्स असो, वेब सिरीज असो, I would love to do that. प्रत्येक माणूस ज्याने माझ्यात अर्जुन सुभेदार पाहिला आणि मला अर्जुन सुभेदार साकारण्याचा एक अवसर दिला. So re seriously thank you to each and every one. आता कोणाचंही नाव घेणं मला मला माहीत नाही किती योग्य असेल, बट बरीच लोकं आहेत. माय प्रोड्युसर्स सुचित्राताई, Adesh sir, Soham, then channel people whom I know very well, Shama ma'am, Monica ma'am, and the whole the channel head. I say thank you so much sir, really seriously seriously thank you so much की मला तुम्ही अर्जुन साकारण्याचा एक चान्स दिला. So thanks lot for that. मला तुमच्यासारखी ॲक्टिंग करायची आहे. तुम्ही माझ्यापेक्षा जास्त छान ॲक्टिंग करू शकता. द मानस मोरे, या मानस मोरे, तुम्ही माझ्यापेक्षाही छान ॲक्टिंग करू शकता. Just believe in yourself, keep practicing, rehearsals करा, नाटकं करा आणि स्क्रिप्ट वाचत राहा. तुम्ही तुम्ही खरंच खूप पुढे जाल. That person earns respect आणि त्यांच्याकडनंही मी खरंच खूप शिकतो. जे तुम्ही म्हणता मला की तुझ्या तुझ्यात ॲटिट्यूड नाही आहे, कसं काय आहे, सो डाऊन टू अर्थ आहेत आहेस तू आणि सिम्पल आहेस. तुम्ही कधी स्टार प्रवाह, आता जिओ हॉटस्टार आहे, त्यांचे जे हेड आहेत आमचे सतीश सर, कधी तुम्हाला टाईम मिळाला, कधी luck by chance you get a chance to meet him, do meet him. आम्ही मोस्टली अवॉर्ड फंक्शन्सला किंवा इव्हेंट्स असतील तेव्हा मी त्यांना भेटतो and he is so down to earth, he is he is so sweet. Satishji, it was just because his words की त्यांनी सांगितलं की अर्जुन सुभेदारसाठी Amit is fit, and thank you so much Satish sir for each and everything. Say successful one. आणि अजून खूप खूप आहे. कोर्ट केस फक्त संपली आता आणि यापुढे अजून खूप काही आहे शोमध्ये, बरंच काही आहे. असं नाही की कोर्ट केस संपली तर आता आता इथे संपेल, नाही, अजून पुढे खूप आहे. तुम्ही फक्त बघत राहा, तुम्हाला स्वतःला कळेल की काय काय आहे अजून. चला आता मी पण निघतो, माझं पॅकअप झालंय. So I just leave now. So परत भेटू लवकरच याच शोमध्ये आणि बरंच काही आहे पुढे अजून. नवीन गोष्ट आहेत, नवीन गोष्ट तुमच्या समोर येतील, बऱ्याच गोष्टी अजून नो सिक्रेटच आहेत, ते सुद्धा तुमच्यासमोर येतील आणि तुम्हाला खूप आवडणार आहे. अँड don't वरी, आम्ही तुमची साथ अजिबात सोडणार नाही आहोत. जोपर्यंत तुमची साथ आमच्या आमच्यासोबत आहे, आम्ही तुमची साथ कधीच सोडणार नाही. भेटू लवकरच. And thank you thank you thank you thank you so much की तुमचा प्रतिसाद खूप छान होता. कोर्ट सिक्वेन्स, पूर्ण कोर्ट सिक्वेन्समध्ये तुमचे सगळे मेसेजेस मी वाचत होतो आणि बऱ्याच लोकांना मी रिप्लाय करत होतो. प्रत्येकजणाला रिप्लाय करणं जमत नाही आहे, कारण बरीच मेसेजेस असतात. I try my level best की मी मला जमेल तितक्या लोकांना मी रिप्लाय करेन, कारण आज मी जे काही आहे हे ते तुमच्यामुळेच आहे. So thank you so much again आणि तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद असेच राहू द्या. भेटू लवकरच. And bye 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 everyone, bye. And yes, I love you all. Thank you, bye.